नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला पाहूया संपूर्ण आजचे ब्रेकिंग न्यूज. मित्रांनो, बातमी आहे 16 सप्टेंबर ची खुशखबर, अधिकारी व कर्मचारी बाबतीत 5 महत्त्वपूर्ण लाभदायक शासन निर्णय निर्गमित. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी लाभदायक ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूज च्या संदर्भात शासनाने म्हणजेच राज्य शासनाने निर्गमित केले महत्त्वपूर्ण 5 निर्णय. कोणते 5 निर्णय निर्गमित केले, कोणत्या विभागाने मंजूर केले शासन निर्णय, कर्मचारी व अधिकाऱ्यांच्या बाबतीत केलेले शासन निर्णय फायद्याचे आहे की तोट्याचे आहे, या सर्व उपरोक्त प्रश्नांच्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून अगदी शेवटपर्यंत आवश्यक व हमखास पहा. तर चला त्याकरिता करूया आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. शासन निर्णय वजा ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या सर्व सहकारी मित्रांना शेअर करायला विसरू नका. तर चला करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. राज्य अधिकारी कर्मचारी विषयक दिनांक 15/9/2025 रोजी निर्गमित करण्यात आले 5 महत्त्वपूर्ण शासन निर्णय. राज्य अधिकारी कर्मचारी विषयक दिनांक 15 सप्टेंबर 2025 रोजी 5 महत्त्वपूर्ण शासन निर्णय विविध विभागामार्फत निर्गमित करण्यात आले आहेत. निर्णय क्रमांक 1, महाराष्ट्र विकास सेवा गट ब मधील सहाय्यक गट विकास अधिकारी वेतन श्रेणी S16 संवर्गातील अधिकाऱ्यांना गट विकास अधिकारी गट अ S20 किंवा S20 संवर्गात तदर्थ पदोन्नती देण्याबाबत ग्राम विकास विभागाकडून मंजुरी देण्यात आली आहे. नंबर 2, जुनी पेन्शन योजनेच्या संदर्भातील महत्त्वपूर्ण निर्णय. दिनांक 1/11/2005 पूर्वीची पदभरती जाहिरात अधिसूचना निर्गमित झालेल्या परंतु काही अन्य कारणाने दिनांक 1/11/2005 रोजी अथवा त्यानंतर सेवेत रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यास शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने मंजुरी दिली आहे. शासन निर्णय क्रमांक 3, वेतन अनुदान. प्राथमिक शिक्षण, प्रधानमंत्री जनजाती उपाययोजना, सर्वसाधारण शिक्षण, आदिवासी न्याय महाअभियान इत्यादी लेखा शीर्षाखाली निधीचे वितरण करण्यास शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने मंजुरी देण्यात आली. तर 4, अनुकंपा संदर्भातील नियुक्तीच्या संदर्भातला शासन निर्णय. औद्योगिक सुरक्षा व आरोग्य संचालनालयाच्या आस्थापनेतील गट ड मधील शिपाई गट ड या संवर्गातील पदे हे अनुकंपा नियुक्तीकरिता पुनर्जीवित करण्यात ऊर्जा उद्योग, ऊर्जा व कामगार व खनिज विभाग यांच्या मार्फत मंजुरी देण्यात आली. शासन निर्णय क्रमांक 5, पदोन्नती करता सेवा ज्येष्ठता यादी. गट क मधील लिपिक टंकलेखन या पदावरती पदोन्नती करताना किंवा करीत असताना अर्हता प्राप्त असणाऱ्या मंत्रालय विभागामधील गट ड मधील कर्मचाऱ्यांची दिनांक 1/1/2025 रोजी अंतिम सेवा ज्येष्ठता यादी प्रसिद्ध करण्यास शासनाने मंजुरी देण्यात आली आहे. तर करिता Active Education YouTube चॅनलने हे 5 महत्त्वाचे शासन निर्णय उपरोक्तपणे स्पष्ट केले आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.